एस टी बँकेच्या संचालकांच्या बैठकीत तुफान राडा, बॉटल फेकल्या, शिव्या हासडल्या आणि अंगावर धावले. शिंदे आणि सदावर्ते गटाचे संचालक जखमी होईपर्यंत भिडले. मुंबईत आज एस टी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत हा तुफान राडा पाहायला मिळाला. एकीकडे सदावर्तेंच्या गटाचे संचालक आणि दुसरीकडे शिंदेच्या आडसूळ गटाचे संचालक होते. बैठक सुरू झाल्यानंतर अगदी काही सेकंदात हा राडा सुरू झालेला पाहायला मिळाला. सुरुवातीला संचालकांनी एकमेकांना शिव्या हासडल्या, अंगावर धावून गेले आणि नंतर थेट हाणामारी केली आणि हेच सगळं कॅमेऱ्यात कैद झालं. शिंदेच्या आनंदराव आडसूळ आणि सदावर्तेंच्या गटातला हा राडा नेमका काय हेच या व्हिडिओतून आपण जाणून घेऊ. घडलं असं की दिवाळीच्या पार्श्वभूमीवर एस टी बँकेच्या संचालकांची बैठक बोलावण्यात आलेली होती. दिवाळी बोनस वाटपाच्या मुद्द्यावर या बैठकीत चर्चा होणार होती अशी माहिती आहे. एस टी महामंडळाच्या बँकेच्या संचालक मंडळाच्या या दोन्ही गटांचा आधीच खटका उडालेला होता. सदावर्ते गटानं बँकेत भ्रष्टाचार केला, गैरव्यवहार केला असे आरोप आडसूळ गटाकडून केले जात होते. अशातच आज दोन्ही गट बैठकीसाठी आमने सामने आले आणि त्याच वेळेला दोन्ही गटातल्या संचालकांकडून एकमेकांना पाहून रागात बडबड करायला सुरुवात झाली. जेव्हा मीटिंग सुरू झाली तेव्हा सुरुवातीला शाब्दिक चकमक झाली आणि अगदी काही सेकंदात या बैठकीचं रूपांतर एखाद्या टोळक्याच्या हाणामारीसारख्या परिस्थितीमध्ये झालं. या व्हिडिओमध्ये जे दिसतंय त्यावरून बैठकीतलं रेकॉर्डिंग करणं या वादासाठी निमित्त ठरलंय. काही संचालकांकडून आपल्या मोबाईलमध्ये बैठकीतल्या गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात, ते करू नका असं बोलत असताना समोरच्या काही संचालकांकडून रेकॉर्डिंग केलं जात होतं. तेव्हाच बोलणाऱ्या संचालकांनी आक्रमक होत रेकॉर्ड करणाऱ्यावर ते धावून गेले, बाटल्या फेकल्या, हाणामारीला सुरुवात झाली आणि इथंच हा सगळा राडा झाला आणि हाच सगळा राडा कॅमेऱ्यात सुद्धा कैद झाला. या बैठकीत नेमकं काय घडलं ते एकदा तुम्हीच पहा.
खाऊन खाऊन सगळ्या तुम्ही आता पन्नास हे करून बसून लोकांना आम्ही त्याच्यात चांगलं करायला लागलो. नाही बाबा, लोकांच्या भाकरी आणि एकांचा सतरा.
अरे लाईट नाही.
झालं झालं चालू.
अध्यक्ष म्हणून निवड करूया आणि अध्यक्ष म्हणून आपण अं, या बैठकीचे अध्यक्ष म्हणून आपण नाव सुचवावे असं मी आपल्याला विनंती करतो.
काटके साहेबांचं नाव मी सुचवलं अध्यक्ष.
सन्माननीय पुजारी साहेबांनी जे नाव सुचवलं त्या नावाला मी अनुमोदन करतोय. आणि रमेश साहेबांना मला सांगायचं आहे की संचालक मंडळाची बैठक आहे, यामधलं कुणीही रेकॉर्डिंग करून बाहेर यातलं आउटपुट जाता कामा नये. या ठिकाणी अशा प्रकारचं कृत्य चालू आहे. या प्रकारचा
समोर आलेल्या माहितीनुसार गेल्या अनेक दिवसांपासून Sadavarte आणि शिंदेंच्या गटात वाद आहे. त्यातूनच दोन्ही गटांमध्ये राडा झाल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या गोंधळात आणि भांडणात आज आनंदराव अडसूळांच्या संघटनेचे म्हणजेच शिंदेंच्या बाजूचे पाच संचालक जखमी झाल्याचीही माहिती आहे. राडा झाल्यानंतर काही वेळातच दोन्ही गट नागपाडा पोलीस ठाण्यात धडकले. तिथं त्यांनी तक्रारी दिल्या. नागपाडा पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल केलाय. त्यामुळे आता या प्रकरणात काय तपास होणार हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. Gunaratna Sadavarte यांच्या एंट्रीपासूनच एस टीची बँक चर्चेत आली आहे. या बँकेच्या संचालकांमध्ये होणारे वादही आता नेहमीचेच झाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. त्यामुळे आता एस टी कर्मचाऱ्यांच्या घामाच्या पैशातून चालणारी बँक एस टी कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी कधी काम करेल याचीही लोक वाट पाहतायत. दिवाळीच्या आधीच बँकेच्या या बैठकीत हे फटाके फुटलेत. त्यामुळे आता कर्मचारी यावर काय प्रतिक्रिया देणार ते पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.